माणगावात स्वाभिमानींचा शेतकरी संवाद मेळावा उत्साहात. AI तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांच्या हितासाठी व्हावा, राजू शेट्टी यांचे प्रतिपादन. F R P संरक्षणासाठी सोळा ऑक्टोबरच्या ऊस परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन.
चंदगड तालुक्यातील माणगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आयोजित शेतकरी संवाद मेळावा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतिशील शेतकरी सुनील पाटील होते. प्रमुख वक्ते म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी उपस्थित होते. यावेळी राजू शेट्टी म्हणाले, कृषी उत्पन्न वाढवण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर स्वागतार्ह आहे, परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठीच झाला पाहिजे, कारखानदारांच्या नफ्यासाठी नव्हे. देशभरातील लाखो पेट्रोल पंप ऑनलाईन जोडले गेले आहेत, तर महाराष्ट्रातील दोनशे साखर कारखाने ऑनलाईन का जोडले जात नाहीत, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. ते पुढे म्हणाले, साखर कंट्रोल ऍक्ट एकोणीसशे शहाण्णव हा शेतकऱ्यांच्या बाजूने होता, परंतु दोन हजार बावीस मध्ये राज्य शासनाने अधिकार नसतानाही त्यात बदल केला. मी या निर्णयाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर अखेरीस शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय झाला. मात्र सरकार त्याविरोधात पुन्हा सर्वोच्च न्यायालयात गेलं आहे. त्यामुळे एफ आर पीचे तुकडे करण्यासाठी कारखानदार जशी एकजूट दाखवत आहेत, तशीच एकजूट शेतकऱ्यांनीही ठेवली पाहिजे. शेट्टी यांनी पुढे सांगितले, F R P संरक्षणासाठी आपण सर्वांनी येत्या सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथे होणाऱ्या चोवीसाव्या ऊस परिषदेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गडणवार यांनी दोन हजार बावीस दोन हजार तेवीस हंगामातील शेतकऱ्यांचे प्रलंबित पन्नास रुपये प्रतिटन देणे कारखानदारांकडून वसूल करून देण्याची ग्वाही दिली. तसेच पूरग्रस्त भागासाठी प्रतिटन पंधरा रुपये कपातीचा प्रस्ताव सरकारने मांडल्यास संघटना त्याला ठाम विरोध करेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मुळात शेती परवडणारी नाही, मग आमच्याच ताटातील हिस्सा का काढला जातो, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मेळाव्याच्या प्रारंभी दीपक पाटील यांनी प्रास्ताविक करताना म्हटलं की या भागात हत्ती, गवा आणि रानडुकरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत आहे. नदीकाठच्या शेतांमध्ये डुकरांच्या कळपांमुळे मोठं नुकसान होतं. वन विभागाने तातडीने उपाययोजना केल्या नाहीत तर शेती करणं कठीण होईल. या मेळाव्यात जगन्नाथ फुलजी, बाळाराम फडके, जानबा चौगुले यांनी आपली भाषणं केली. तसेच तानाजी गडकरी, उपसरपंच बाबुराव दुकळे, सरपंच प्रकाश बांगडी, मारुती पाटील, कृष्णा रेगडे, पांडुरंग बेनके, सतीश सबनीश, कृष्णा रेगडे, पांडुरंग बेनके, सतीश सबनीश, विरूपक्ष कुंभार, विश्वनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्याचा समारोप गोपाळ गावडे यांच्या आभार प्रदर्शनाने झाला. हा शेतकरी संवाद मेळावा शेतकऱ्यांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी एकजूट आणि बदलत्या तंत्रज्ञानाच्या वापरातील संतुलन यावर भर देणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.